कधी कधी आपण स्वतःला विचारतो, मी खरंच कोण आहे? किंवा मी जे वाटतं ते बाहेर व्यक्त करतो की नाही? आणि लगेच लक्षात येतं की स्वतःशी प्रामाणिक राहणं इतकं सोपं नाही, कारण आपल्याला social expectations, fear of judgement, past experiences आणि स्वतःवरील सेल्फ डाऊट सतत इन्फ्लुएन्स करतात. त्यामुळे आपण स्वतःच्या भावना, डिझायर्स, मिस्टेक्स आणि ॲस्पिरेशन्स यांना सप्रेस किंवा मास्क करतो. मी पल्लवी आहे. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की स्वतःशी प्रामाणिक राहणं का कठीण आहे, इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स कसे तयार होतात आणि आपण ग्रॅज्युअल वेमध्ये ऑनेस्टी आणि सेल्फ अवेअरनेस कशी साधू शकतो. स्वतःशी प्रामाणिक राहण्याचं पहिला कारण म्हणजे फिअर ऑफ जजमेंट. आपण अनेक वेळा स्वतःच्या खऱ्या विचारांबद्दल किंवा डिझायर्सबद्दल बोलण्यास घाबरतो, कारण सोसायटी किंवा फॅमिली एक्सपेक्टेशन्सवर प्रेशर असतो. उदाहरणार्थ, एखाद्या करिअर डिसिजनमध्ये आपण इंटरनली दुसरी पाथ फॉलो करायला इच्छुक असतो, पण सोशल अप्रुव्हल न मिळाल्याची भीती वाटते आणि आपण बाहेरून कन्फर्म करतो. हे इंटरनल कॉन्फ्लिक्ट बिल्ड करतं आणि सेल्फ डाऊट वाढतं. दुसरं कारण म्हणजे पास्ट एक्सपिरियन्सेस आणि मिस्टेक्स. आपण स्वतःच्या एरर्स किंवा फेलियर्स एक्नॉलेज करण्यास घाबरतो. मनात विचार येतो की जर मी स्वीकारलं तर लोक मला जज करतील किंवा कमी समजतील. पण हे एक्नॉलेज न केल्यास इंटरनल प्रेशर वाढतो आणि आत्म एक्सेप्टन्स हिंडर होतं. मी स्वतः अनुभवलेलं आहे की एखाद्या पास्ट फेलियरवर बोलल्यावर सुरुवातीला सेल्फ क्रिटिसिझम आला, पण नंतर सेल्फ रिफ्लेक्शन आणि लर्निंग सुरू झाली आणि मी मेंटली स्ट्रॉंगर झालो. तिसरं कारण म्हणजे सेल्फ डाऊट आणि परफेक्शनिझम. आपण स्वतःवर खूप प्रेशर ठेवतो. मी परफेक्ट नसल्यास कसं दिसेल? मी योग्य नाही का? या थॉट्समुळे ऑनेस्टी ठेवणं कठीण होतं. परंतु ग्रॅज्युअली सेल्फ अवेअरनेस आणि सेल्फ कम्पॅशन बिल्ड केल्यास आपण मिस्टेक्स एक्सेप्ट करू शकतो, वीकनेसेस एक्नॉलेज करू शकतो आणि सेल्फ ग्रोथसाठी ऑनेस्ट राहू शकतो. स्वतःशी प्रामाणिक राहण्यासाठी माइंडफुलनेस, रिफ्लेक्शन, जर्नलिंग आणि सेल्फ क्वेश्चनिंग खूप महत्त्वाचं आहे. माइंडफुलनेस वापरून आपण करंट इमोशन्स, थॉट्स आणि डिझायर्स ऑब्झर्व्ह करू शकतो. जर्नलिंग वापरून इंटरनल ट्रूथ्स एक्सटर्नलाइज करता येतात आणि सेल्फ क्वेश्चनिंग म्हणजे मी काय वाटतोय, माझं मन काय म्हणतंय, या प्रोसेसने क्लॅरिटी आणि कॉन्फिडन्स बिल्ड होते. एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट म्हणजे supportive environment. Trusted friends, mentors किंवा सेफ सर्कलसोबत ओपन कॉन्व्हर्सेशन्स केल्यास आपण एक्सटर्नली अकाउंटेबिलिटी ठेवतो आणि इंटरनल ऑनेस्टी रिएन्फोर्स होते. जेव्हा आपण इंटरनली ट्रूथफुल आणि एक्सटर्नली सपोर्टेड असतो, तेव्हा सेल्फ ट्रस्ट आणि इमोशनल रेझिलियन्स बिल्ड होते.
शेवटी लक्षात ठेवा, स्वतःशी प्रामाणिक राहणं ही एक जर्नी आहे, इन्स्टँटेनियस नाही. हे करत राहिलं तर mental peace, self confidence, emotional strength आणि पर्सनल ग्रोथ मिळते. टिअर्स, स्ट्रगल्स, डाऊट्स हे नॅचरल आहेत, पण त्यांना एक्नॉलेज केल्यास आपण मेंटली स्ट्रॉंग, इमोशनली अवेअर आणि रेझिलियंट बनतो. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कमेंटमध्ये नक्की सांग, तू स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न कधी केला आहेस आणि त्याचा तुझ्या लाईफवर कसा परिणाम झालाय? तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.